कुडाळ ST बस स्थानकामध्ये काय चुका झाल्या त्याच्यावर टीका करण्यापेक्षा आता सत्ता आपली आहे, त्यामुळे प्रवाशांना आवश्यक असलेल्या सुविधा देण्याची जबाबदारी देखील आपलीच आहे. त्या सुविधा देण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि त्या सुधारणा करण्यासाठी देखील मी प्रयत्न करेन, असं आश्वासन आमदार निलेश राणे यांनी कुडाळ येथील लालपरी लोकार्पण सोहळ्यावेळी दिलं. कुडाळ ST बस आगाराला प्राप्त झालेल्या 5 लालपरी बसेसचा लोकार्पण सोहळा आमदार निलेश राणे यांच्या हस्ते कुडाळ ST बस स्थानक इथं संपन्न झाला. यावेळी यंत्र अभियंता सुजित डोंगरे, विभागीय स्थापत्य अभियंता अक्षय केंकरे, कुडाळ ST बस आगार प्रमुख रोहित नाईक, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, उपनेते संजय आगरे, जिल्हा सरचिटणीस दादा साईल, उपजिल्हा प्रमुख अरविंद करलकर, कुडाळ तालुका प्रमुख विनायक राणे, ओरोस तालुका प्रमुख दीपक नारकर, भाजपा तालुकाध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, शहर प्रमुख ओंकार तेली, संघर्ष समितीचे निलेश तेंडुलकर, गटनेता विलास कुडाळकर, नगरसेवक नयना मांजरेकर, श्रुती वर्दम, पावशी सरपंच वैशाली पावसकर, रेवती राणे, आबा धडाम, संजय भोगटे, सुनील बांदेकर, राकेश कांदे, वाहतूक निरीक्षक पल्लवी मोरे आदी उपस्थित होते. कुडाळ ST बस आगाराला मिळालेल्या 5 लालपरी बसेसचा लोकार्पण सोहळा झाल्यानंतर आमदार निलेश राणे यांनी या लालपरी बसमधून ST बस स्थानक ते कुडाळ पोलीस ठाण्यापर्यंत प्रवास केला. यामध्ये कार्यकर्ते आणि पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्याचप्रमाणे उपस्थित सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग विभागाचे यंत्र अभियंता माननीय डोंगरे साहेब, त्याचप्रमाणे आगाराचे आगार व्यवस्थापक नाईक साहेब, उपस्थित सर्व कर्मचारी, प्रवासी मित्र, प्रवासी बंधू यांचे सर्वप्रथम राज्य परिवहन कुडाळ आगारामध्ये मनपूर्वक स्वागत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपल्या सिंधुदुर्ग विभागाचे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लाडके आमदार माननीय निलेश राणे साहेब यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन राज्य परिवहन कुडाळ आगारामध्ये सत्कार होत आहे.
यासाठी सिंधुदुर्ग विभागाचे यंत्र अभियंता, त्याचप्रमाणे आमचे पालकमंत्री माननीय डोंगरे साहेब यांना विनंती आहे की त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित निलेशजी राणे साहेब यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे राज्य परिवहन कुडाळ आगारातील सर्व कर्मचारी, सेवा शक्ती युनियनचे पदाधिकारी यांच्याकडूनही आपले लाडके आमदार निलेशजी राणे साहेब यांना या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे शिवसेना उपनेते संजय आंग्रे साहेब यांचाही राज्य परिवहन कुडाळ आगारामध्ये पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी राज्य परिवहन कुडाळ आगारमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. धन्यवाद. उपस्थित सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्याकडे नवीन 5 बसेस राज्य परिवहन कुडाळ आगाराला प्राप्त झालेल्या आहेत. या नवीन बसेसमध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि सिंधुदुर्ग विभागात, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व प्रवासी बंधू यांना चांगला आरामदायी प्रवास मिळावा यासाठी आपले लाडके नेते निलेश राणे साहेब यांनी अथक प्रयत्न केले आणि त्यांच्या या प्रयत्नांना यश आलेलं आहे. म्हणूनच आज राज्य परिवहन कुडाळ आगारामध्ये आणि संपूर्ण जिल्ह्यात प्रत्येक आगारामध्ये या प्रकारच्या बसेस प्राप्त झालेल्या आहेत. धन्यवाद राणे साहेब. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले आगार व्यवस्थापक नाईक साहेब यांना विनंती आहे की त्यांनी कृपया प्रास्ताविक या ठिकाणी करायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार प्रवासी मित्र, आजच्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आजचा हा जो लोकार्पण सोहळा आहे, नवीन बसेस BS6 प्रणालीच्या डिझेलवर चालणाऱ्या ज्या बसेस आहेत त्या बसेस आपल्या कुडाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री निलेशजी राणे साहेब यांच्या अथक प्रयत्नानंतर आपल्याला ज्या 10 गाड्या मंजूर झालेल्या होत्या त्यातल्या प्रथम 5 बसेस आज या आपल्याला मिळालेल्या आहेत आणि आज आपण त्याचा लोकार्पण सोहळा साजरा करत आहोत. तर आज या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित व्यासपीठावरील माननीय आमदार श्री निलेशजी राणे साहेब, त्याच्यानंतर आपल्या सिंधुदुर्ग विभागाचे रापा महामंडळाचे यंत्र अभियंता चालक माननीय डोंगरे साहेब आणि उपस्थित सर्व पदाधिकारी, यांच्या या कार्यक्रमामध्ये प्रास्ताविक करत असताना या बसेसमधील जी काही टेक्नॉलॉजी आहे त्याचं मी थोडक्यात आपल्यासमोर मांडतो. सदरच्या बसेस ह्या डिझेल वरती चालणाऱ्या असून या बसेसना साध्या दरामध्ये या बसेस आपल्यासाठी प्रवाशांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. या बसेसमध्ये एअर सस्पेन्शन, त्याच्यानंतर मोबाईल USB charging सुविधा, त्याच्यानंतर आतमध्ये बझर, त्याच्यानंतर पुश बॅक सीट्स आणि भरपूर व्यवस्थित टेक्नॉलॉजीने या बसेस सज्ज असून या आजपासून या आपल्या प्रवाशांच्या सेवेसाठी या उपलब्ध होणार आहेत. तरी अथक प्रयत्नानंतर आपल्या कुडाळ आगाराला या पहिल्या टप्प्यातील 5 बसेस मिळाल्यामुळे मी माननीय आमदार साहेबांचा हार्दिक आभार मानतो, धन्यवाद देतो.
धन्यवाद नाईक साहेब. यानंतर शिवसेना जिल्हा गटनेते दादासाहेब साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. जिल्हा सरचिटणीस दादासाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, ते आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. धन्यवाद.
धन्यवाद. थोडीशी म्हणजे दडपण असलं की गडबड होते, तसं थोडासा प्रकार आहे. धन्यवाद. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. आज या ठिकाणी आपल्या सिंधुदुर्ग रापा विभागातील कुडाळ आगारासाठी 5 नवीन लालपरी आपल्या सगळ्या प्रवाशांच्या सेवेसाठी आपल्या ताफ्यामध्ये सामील होत आहेत आणि या कार्यक्रमाच्या उद्घाटन समयी व्यासपीठावर उपस्थित तुम्हा आम्हा सगळ्यांचं लाडकं नेतृत्व, विधानसभेतील आपल्या सगळ्यांचा बुलंद आवाज सन्माननीय आमदार निलेश राणे साहेब, आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख सन्माननीय दत्ताजी सावंत साहेब, शिवसेनेचे गटनेते आमचे मार्गदर्शक सन्माननीय संजयजी आंग्रे साहेब, तालुका प्रमुख सन्माननीय दीपक नारकर, सन्माननीय विनायक राणे, सन्माननीय निलेशजी तेंडुलकर साहेब, यंत्र विभागाचे मुख्य सन्माननीय डोंगरे साहेब, या रापा आगाराचे सन्माननीय नाईक, आगार व्यवस्थापक सन्माननीय नाईक साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, उपस्थित प्रवासी वर्ग आणि सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे उपस्थित पत्रकार बंधू, गेल्या अनेक महिन्यांपासून आपल्या सगळ्यांची मागणी होती की कुडाळ रापा आगारासाठी नवीन ST बसेसची मागणी झाली पाहिजे किंवा त्याचा पुरवठा झाला पाहिजे. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नवीन सरकार या ठिकाणी अस्तित्वात आल्यानंतर मोठ्या प्रमाणात ST बसेसची खरेदी चालू झालेली होती आणि त्या अनुषंगाने कुडाळ आगारासाठी सुद्धा लांब पल्ल्यांच्या ज्या काही गाड्या चालवल्या जातात या गाड्यांसाठी नवीन बसेस मिळाव्या अशी मागणी होत होती. आणि सन्माननीय आमदार साहेबांच्या अगदी 15 ते 20 दिवसापूर्वी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने या रापा आगाराच्या कर्मचारी आणि पदाधिकाऱ्यांनी, सेवाशक्ती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार साहेबांच्या कानावर हा विषय घातल्यानंतर साहेबांनी तात्काळ बसल्या जागेवरून परिवहन मंत्र्यांशी संपर्क करून अगदी 15 ते 20 दिवसाच्या आत या 5 लालपरी आपल्या सेवेसाठी दाखल करून दिलेल्या आहेत. उर्वरित 5 गाड्या देखील आपल्याला लवकरात लवकर या ठिकाणी मिळतील याची सुद्धा आपल्याला शाश्वती दिलेली आहे. त्यामुळे सन्माननीय आमदार साहेबांचे आभार व्यक्त करावे तेवढे थोडे आहेत, कारण सगळ्यात मोठं असलेलं हे आगार आणि सगळ्यात मोठ्या असलेल्या समस्या हे सुद्धा या आगाराचं एक वैशिष्ट्य आहे. आणि सन्माननीय आमदार साहेबांनी या ठिकाणी आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर या सगळ्या सेवा सुधारण्यासाठी, लोकांच्या सेवेसाठी, लोकांच्या हितासाठी असणारे निर्णय घेण्यासाठी जो काही कामांचा धडाका लावलेला आहे त्याच्यातलाच हा एक भाग आहे. साहेब, याचप्रमाणे नवीन गाड्या दाखल झाल्या आहेत, परंतु अजून ST आगार असेल, ST depot असेल आणि हे नवीन बनलेलं ST बस स्थानक असेल, याच्या बऱ्याचशा समस्या आणि ह्या सगळ्या लोकांच्या दैनंदिन वापराच्या दृष्टीने योग्य व्हाव्यात अशा देखील आपण सूचना केलेल्या आहेत. त्या दृष्टीने स्थापत्य अभियंता सन्माननीय केकरे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. हे जे नवीन बस स्थानक झालंय ते फार चुकीच्या पद्धतीने याचा जे काही स्ट्रक्चर आहे किंवा याचा जो आराखडा आहे तो बनला गेला आणि त्यामुळे प्रवाशांना वेगवेगळ्या समस्यांना, विशेषतः बैठक व्यवस्था असेल किंवा उन्हामध्ये पावसामध्ये प्रवाशांची होणारी गैरसोय असेल, या सगळ्या दृष्टीने आपण काही सूचना केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने जे काही बदल करायचे आहेत त्याबाबतची चर्चा सन्माननीय स्थापत्य अभियंता आणि यंत्र विभाग मुख्य सन्माननीय डोंगरे साहेब यांनी त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि येणाऱ्या काही दिवसात या सुद्धा सगळ्या समस्या त्या ठिकाणी निश्चितच आपल्या मार्फत, आपल्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर मार्गी लागतील. आणि आपल्या मार्गदर्शनाखाली आपलं एक कुडाळ ST आगार येणाऱ्या कालावधीत या सगळ्या समस्यांवर मात करून जिल्ह्यातील नंबर 1 आगार बनवण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील राहू. आपण देखील आम्हाला वेळोवेळी असं मार्गदर्शन करत राहू आणि प्रशासनाला योग्य त्या सूचना देऊ या सगळ्या प्रवाशांच्या सेवेसाठी, अगदी डोंगरदऱ्यातून येणाऱ्या, ग्रामीण भागातून येणाऱ्या प्रवाशांच्या सेवेसाठी या सगळ्या समस्यांवर आपण उपाययोजना करून द्याव्यात. त्याचप्रमाणे लांब पल्ल्याच्या जाणाऱ्या आमची एक शिर्डी गाडी होती, अगदी चांगली प्रवासी संख्या असून देखील काही प्रशासकीय अनास्थेमुळे ती गाडी रद्द करावी लागली. आता नवीन बस आपल्याकडे आलेल्या आहेत आणि लोकांची देखील, प्रवाशांची देखील मोठी मागणी आहे की ही बस पुन्हा सुरू झाली पाहिजे. साहेब, आपल्याला या ठिकाणी या निमित्ताने विनंती करतो की ही बस सुरू करण्यासाठी आपल्या मार्फत प्रशासनाला योग्य त्या सूचना व्हाव्या. त्याचप्रमाणे ज्या लांब पल्ल्याच्या काही बसेस आहेत, आता आपल्या कुडाळ आगारामध्ये CNG गाड्या सुरू केलेल्या आहेत. मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव आगार वेंगुर्ला आणि कुडाळ दोनच आगार आहेत ज्यांना सीएनजी बसेस उपलब्ध आहेत, परंतु सीएनजी स्टेशन झरापला असल्यामुळे जाण्या येण्याचा वेळ आणि बसेसचा तो त्यासाठी जाणारा कालावधी या सगळ्याचा विचार करता बसेसचा जो काही रूट आहे किंवा जो काही त्याचा जाण्या येण्याचा जो मार्ग आहे ठरलेला त्याच्यावर देखील परिणाम होत आहे. त्या दृष्टीने सुद्धा आपण परिवहन मंत्र्यांशी बोलणी आपली झालेली आहे. त्यामुळे हे सीएनजी स्टेशन कुडाळ डेपोच्या आगारामध्ये लवकरात लवकर सुरू होण्यासाठी जे काही त्या ठिकाणी लागणारी प्रशासकीय तांत्रिक अडचणी आहेत त्या आपण लवकरात लवकर दूर करून घ्याव्यात अशी या निमित्ताने आपल्याला विनंती करतो. आणि आपण या कार्यक्रमासाठी मुद्दामून वेळ दिला त्याबद्दल आपले देखील आभार व्यक्त करतो. आणि एसटी आगाराला आणि त्याच्या सर्व वाहक चालकांना आणि सर्व कर्मचारी अधिकारी वर्गाला या निमित्ताने शुभेच्छा देतो. या 5 बसेस नंतर आणखीन देखील बसेस आपल्या सेवेमध्ये येणार आहेत. आपण त्या प्रवाशांच्या सेवेसाठी, प्रवाशांच्या हितासाठी आणि त्यांचं हित दृष्टीसमोर ठेवून या अत्यंत अत्यंत अत्याधुनिक आणि अत्यंत चांगल्या बसेस, दर्जेदार बसेस आपल्याला दिलेल्या शासनाने या बसेसचा आपण चांगल्या रीतीने वापर करून घ्यावा ही आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
सन्माननीय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमचे जिल्हा प्रमुख सन्माननीय दत्ताजी सावंत साहेब, आमचे उपनेते शिवसेना सन्माननीय संजयजी आंग्रे साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर बंधू भगिनी, आज एका चांगल्या कार्यक्रमासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत. काही दिवसांपूर्वी जेव्हा मला एसटी कर्मचाऱ्यांमधले काही आमचे सहकारी जेव्हा भेटले आणि त्यांनी मला या विषयाची माहिती दिली आणि जेव्हा मी या विभागाचे मंत्री सन्माननीय सरनाईक साहेब यांच्याशी संपर्क साधला, त्यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला, म्हणजे महायुती सरकार जे काम करतं ते सर्वसाधारण माणसांसाठी, सर्वसाधारण प्रश्नांसाठी किती जागरूक आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचा हा कार्यक्रम आहे. त्यांनी लगेच त्यांच्या डिपार्टमेंटला ज्या काही सूचना द्यायच्या आहेत त्या दिल्या. त्यानंतर आज आपल्याला ज्या ड्यू होत्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये त्यापैकी आपल्याला आज 5 बसेस इकडे दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी खरोखरच या विभागाचे मंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांच्या सचिवांचे आणि त्यांच्या पूर्ण स्टाफचे मनापासून आभार व्यक्त करतो की एवढ्या तातडीने एका लोकप्रतिनिधीची दखल घेऊन त्यांनी आपल्यासाठी आज ह्या बसेस पाठवल्या. खरोखरच त्यांचे आभार आहे, कारण का हे महायुती सरकारमध्येच होऊ शकतं हे आपण वारंवार दाखवतो. मागच्या 4-5 महिन्यापासून जे काही विकास कामं झाली, लक्षात घ्या, निलेश राणे जरी त्याला नाव लागलं असेल तरी त्याचं खरं श्रेय हे महायुती सरकारला जातं हे विसरून चालणार नाही.
कारण का आपण जे प्रस्ताव घेऊन जातो, आपण जे विषय घेऊन जातो ते शासन दरबारी सोडवण्याची जबाबदारी तिकडच्या मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांची असते, मंत्र्यांची असते आणि त्या कामाची गंभीर दखल घेऊन ती कामं तळागाळापर्यंत उतरावी, त्या त्या विषयाला उत्तर मिळावं यासाठी मंत्रालय स्तरावर महायुती सरकार जसं काम करतोय जसं त्याला तोड नाही असं मी जे काही डोळे देखत बघतोय, खरोखरच मी तुम्हाला सांगतो, अनेक सरकार आम्ही बघितली पण एवढं जागरूक सरकार महायुतीचं हे आपल्याला मिळालंय. आपण खरोखरच नशीबवानच आहोत की आपल्याला फक्त हाच विषय नाही, असे अनेक विषय आपल्याला महायुती सरकार हे खाली तळागाळापर्यंत पाठवतंय, त्यासाठी खरोखरच त्यांचे आभार. हे सांगत असताना एसटीचे अनेक विषय आज दादासाहेब यांच्या मनोगतामध्ये त्यांनी मला सांगितले आणि मला सन्मान्य तेंडुलकर साहेबांनी हे पत्रही दिलेलं आहे. मी येणाऱ्या काही दिवसांमध्ये सन्मान्य सरनाईक साहेबांच्या दालनामध्ये एक मीटिंग लावतोय. आपले काही प्रमुख एसटीतले आणि आमचे काही सहकारी पक्षातले आणि युतीतले आपण सगळ्यांनी यावं आणि त्या मीटिंगला हजेरी लावावी महायुती म्हणून, अशी आपल्याला मी विनंती करणार आहे. कारण का कुठलेच प्रश्न आपण जेव्हा शासन दरबारी नेतो तेव्हा आपण काय मांडतो हे जोपर्यंत मंत्रालय आणि त्या स्तरावर कळत नाही तोपर्यंत आपले प्रश्न सुटत नाही. दादासाहेब, आपण जे प्रश्न आज इकडे उपस्थित केले, या आगाराबद्दल जे काही केले, कुठल्या सरकारमध्ये ह्याचं डेव्हलपमेंट झालं ह्याच्यामध्ये मी पडणार नाही, मी कोणावर टीका करणार नाही. काही झालं असेल तर आपण दुरुस्त करायचं. दादासाहेब, टीका करण्याचे दिवस गेले, आपण कोणावरही टीका करत बसायचं नाही. आपल्याला लोकांनी निवडून दिलं आहे, आपल्याला लोकांनी निवडून दिलंय म्हणून ह्याच्यात ज्या काही चुका असतील त्या सुधारण्याची जबाबदारी आपल्यावर आहे आणि लोकांनी आपल्यावर दिली आणि म्हणून ज्या ज्या काही गोष्टी इकडे आपल्याला जाणवत आहेत की इकडे दुरुस्त झाल्या पाहिजे ते सगळ्या दुरुस्त होतील एवढंही आज मी या व्यासपीठावरून आपल्याला शब्द देतो. ह्याच्यामध्ये कुठेही तडजोड होणार नाही, कामाचा दर्जा कुठेही खाली यायला देणार नाही. आणि जसं आपण बोललात की सिंधुदुर्गात किंवा राज्यात हा आगार हा एक नंबरवर असावा ते नेण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करू एवढंही आज या व्यासपीठावरून आपल्याला सांगतो. अनेक विषय या शहराचे पण आहेत, शहरामध्ये हा आगार आहे म्हणून काही शहराचे आपले अनेक तिकडे सहकारी इकडे उभे आहेत त्यांनाही सांगतो. हा आपला जो बाहेरचा रस्ता आहे तो आपल्या MIDCचा रस्ता जिथे संपतोय तिथून ते आपल्या बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्यापर्यंत हा रस्ता आपण 1200 मीटरचा आपण कॉन्क्रीटचा करतोय आणि त्याला प्रॉपर त्याला बाजूला ब्युटिफिकेशन करणार आहे. कुठेही काल परवा पण मी कुठेतरी पत्रकारांच्या कुठल्या तरी डिजिटल मीडियाच्या बातमीमध्ये बघितलं की ट्रॅफिकचा विषय मी लवकरात लवकर नंदकिशोर काळे आमचे RTO इकडचे हे आहेत, काय म्हणतात ऑफिसर आहेत, त्यांच्याशी बोलून ट्रॅफिकचा विषय आणि आपला हा जो तुम्हाला सांगितला तो आणि तिकडे ते त्रिकोण आहे, त्या त्रिकोणला आपण जे मालवणमध्ये रॉक गार्डनला एक कन्सल्टंट अपॉइंट केला होता, जेव्हा आमची तेव्हा मिटिंग झाली होती मालवण नगरपालिकेमध्ये, तो जो कन्सल्टंट रॉक गार्डनचं ब्युटिफिकेशन बघतोय तो आपला पोलीस स्टेशनला लागून जो एक त्रिकोण आहे तो अनेक लोकांची मागणी होती, लायन्स क्लबची मागणी होती, रोटरी क्लबची मागणी होती, अनेक ज्येष्ठांची आणि नागरिकांची मागणी होती की तिकडे एक ब्युटिफिकेशनचा भाग म्हणून तो सगळा भाग डेव्हलप व्हावा. तोही कन्सल्टंट आता त्याच्यावर काम करतो. येणाऱ्या काही काळामध्ये शहराला तुम्हाला ती सगळी डिझाईन दाखवतो आणि सगळ्यांना मान्य असेल, सगळ्यांचं एकमत असेल तर त्याही डिझाईनला तिकडे सुरुवात होईल. म्हणजे तोही ब्युटिफिकेशनचा भाग तो तिकडे कामाला सुरुवात होईल. पिंगुळीला जो रस्ता सरळ जातो, काही लोकांची मागणी होती की तिकडे रोड वायडनिंगचं काम व्हावं, म्हणून अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपला जो पोलीस स्टेशनचा एक भाग कोकणातच्या इकडून जातो तो वेगळा आणि जो आपल्या पिंगुळीच्या सरळ जातो, पिंगुळीला सरळ जातो तिकडे रोड वायडनिंगचा जो काही प्रस्ताव आम्हाला दिला होता तोही अधिकाऱ्यांना दिलेला आहे. अभियंत्यांना सांगितलंय लवकरात लवकर रोड वायडनिंग तिकडे कसं होईल याचाही प्रस्ताव ते आपल्याला देणार आहेत, तेही आपण मंजूर करायच्या मार्गावर आहोत. म्हणजे पिंगुळीला जाणारा रस्ता तो जो तिकडे ट्रॅफिकचा भाग होतो, तिकडची जी दुकान आहेत त्यांना थोडं त्यांना योग्य ती जागा देऊन त्यांना योग्य तो मोबदला देऊन तोही रोड वायडनिंगचा भाग आपण हाती घेतलेला आहे. असे अनेक विषय शहरामध्ये, आपण 21व्या शतकात राहतो, त्या शहरामध्ये ते शहर 21व्या शतकात दिसलं पाहिजे याच्यासाठी योग्य ती पावलं आपण टाकतोय. आपण जे आजपर्यंत सहकार्य दिलं ते मनापासून आपले आभार व्यक्त करतो. असं सहकार्य आपण द्यावा आणि कुठलाही प्रश्न आपण माझ्याकडे जे घेऊन याल ते 100% प्रामाणिकपणे सोडवण्यासाठी जेवढं काय करता येईल तेवढं आमदार म्हणून मी नक्की करणार, एवढं आज या निमित्ताने सांगतो. एसटीचे अनेक विषय आहेत, मला या गोष्टीची माहिती आहे. आपण सगळ्यांची नावं चुकलात, सगळ्यांची पदं चुकलात, पण माझं चुकलात नाही, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. आणि आपले जेवढे एसटीचे प्रश्न असतील ते 100% लवकरात लवकर सरनाईक साहेब असतील, महायुती सरकारचे आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, सगळ्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर सोडू ही ग्वाही आपल्याला देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काळे साहेब. या ठिकाणी खरोखरच जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, या तालुक्यातील अनेक प्रश्नांवरती आपलं लक्ष.